ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
यंदा धुळवाप पेरणीसह रोहिणीचा पेरा चुकणार का? अवकाळी पावसाने शिवारात पाणीच पाणी, कामे रखडल्याने बळीराजा चिंताग्रस्त. कागल तालुक्यातील चिकोत्रा खोऱ्यात गेल्या आठवड्यापासून अवकाळी पाऊस वाऱ्यासह विजेच्या कडकडाटासह कोसळत होता. दिनांक 25 पासून रोहिणी नक्षत्र निघालं आहे. या नक्षत्रामुळे पावसाची संततधार सुरू आहे. वळीव पावसाने झोडपून काढल्यामुळे व रोहिणीच्या संततधारेमुळे चिकोत्रा खोऱ्यात शेत शिवारात पाणीच पाणी झालं आहे. त्यामुळे पेरणीपूर्व मशागतीच्या कामाबरोबरच धुळवाप भात पेरणीची कामे व सोयाबीन भुईमुग पेरणी खोळंबली असून शेतकरी वर्गात चिंतेचं वातावरण पसरलं आहे. चिकोत्रा पंचक्रोशी डोंगर माथ्यावर पठारावर प्रामुख्याने मोठ्या प्रमाणात भात पिकाचं उत्पन्न घेतलं जातं. त्यामुळे वाडी, बोळावी, काळम्मा, बेलेवाडी, हसूर, माद्याळसह येथील वाड्या वस्तींवर पेरणीपूर्व मशागतीची कामे केली जातात. मात्र यावर्षी मशागतीच्या कामांना सुरुवात झाली असतानाच परिसरात दमदार अवकाळी पावसाने हजेरी लावल्याने कामे ठप्प झाली आहेत. आता तर मान्सून आला आहे, त्यातच अवकाळी पावसाने भर टाकली असून शेतातील नांगरणी, कुळपणी इतर कामांना खीळ बसल्यामुळे भात पिकाच्या व सोयाबीन भुईमुगच्या पेरणीला याचा फटका बसला आहे. परिसरात पडत असलेल्या वादळी पावसाने अनेक ठिकाणी पाणी साचून राहिल्याने मशागत करणं जिकिरीचं बनलं आहे. ग्रामीण भागात अनेक म्हणी प्रचलित आहेत. त्यापैकीच एक म्हणजे रोहिणीचा पेरा आणि मोत्याचा तुरा. जिथे रोहिणी नक्षत्र पेरू देईना तिथे मोत्याचा तुरा येणारच कसा? खरीपासाठी शेतकऱ्यांनी बी बियाणे, खते याचं नियोजन केलं असलं तरी खरीप पिकासाठी शेती कधी तयार होईल, पेरणी कधी होईल या विवंचनेत शेतकरी पडला आहे. अवकाळी संपला तोच मान्सून सक्रिय झाल्यामुळे शेतकरी वर्गाची चिंता वाढली आहे. MAHANKARYA NEWSसाठी यशवंत पाटील, कापशी.